नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आईचा काँग्रेसकडून कथित अपमान झाल्याच्या प्रकरणी अमरावतीत भाजपाकडून आज तीव्र आंदोलन करण्यात आले अमरावती शहरातील राजकमल चौकात भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले होते आंदोलना दरम्यान राहुल गांधी मुर्दाबाद मुर्दाबाद अशा घोषणा देत संताप व्यक्त करण्यात आला विशेष म्हणजे या आंदोलनात भाजपा महिला मोर्चाचा मोठा सहभाग होता महिला पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या वागणुकीचा निषेध करत प्रधानमंत्रीच्या आईबद्दल अपमानस्पद वक्तव्य केल्याने संपूर्ण देशाचा अपमान झाल्याचे स्पष्ट केले यावेळी भाजपचे जिल्हा व शहर पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते बिरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती राहुल गांधी यांनी राजकारणातली सगळे सर्व सर्व पातळी सोडलेली आहे ज्या आईने नरेंद्र मोदींसारखा पुत्र या देशाला दिला सुपुत्र या देशाला दिला की ज्यांनी या देशाचं नाव विश्वामध्ये एक समृद्ध देश महाशक्तीच्या दिशेने वाटचाल करणारा देश असं असा या देशाचा गौरव वाढवला त्या नरेंद्र मोदींच्या स्वर्गीय मातेवरून राहुल गांधी आणि त्यांच्या कंपनी शिविगाळ करणं सुरू केलेलं आहे राहुल गांधींच्या या विकृत मानसिकतेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि राहुल गांधी यांनी जर आपल्या मानसिकतेमध्ये या विकृत मानसिकतेमध्ये बदल घडवून आणला नाही तर ते आणि त्यांच्या कंपूला ज्या भाषेत हवं त्या भाषेत धडा शिकवण्याची आमची तयारी आहे